जनजागृती यात्रा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे संसदरत्न डॉक्टर फौजिया खान मॅडम यांचे कारंजा नगरीत आगमन होत असल्याने त्यांचे त्रिवार अभिनंदन, स्वागतम, स्वागतम, स्वागतम. तसेच मंगरुळपीर शहरामार्फत त्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. दिनांक 4/10/24 रोज शुक्रवार रोजी जनसंवाद जागृती यात्रेनिमित्त माननीय खासदार फौजिया खान यांचे कारंजा येथे आगमन होत असल्याने वाशिम जिल्ह्यात त्यांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. जनसंवाद यात्रेकरिता हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात येत आहे. तेव्हा सर्वत्र नागरिकांनी उपस्थित राहून आपल्या समस्याचे निवारण करावे ही विनंती.